श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना. आपण बऱ्याच वेळा रस्त्यावरून जात असताना एखाद्या गाडीवरती श्री स्वामी समर्थ असं लिहिलेलं आपल्याला दिसतं, तर कधी कधी मोबाईल स्क्रोल करताना आपल्याला स्वामींचे चित्र बरोबर समोर येतं, स्वामींचा एखादा संदेश दिसतो. आपण एखाद्या महत्त्वाच्या निर्णयाच्या वाटेवरती असताना मन अस्वस्थ असते किंवा मग काळजीने भरलेले असते, त्याच वेळेला अचानक गाड्यांच्या मागे एखाद्या भिंतीवरती आपल्याला महाराजांचा फोटो किंवा मग श्री स्वामी समर्थ हे शब्द ठळकपणे नजरेसमोर येतात किंवा मग महाराजांचा भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हा संदेश आपल्याला दिसून येतो आणि मनामध्ये अनोखी शांतता उमटते. भक्त हे अनुभव वारंवार घेत असतात. ते म्हणतात की जेव्हा मी खूप दुःखी असतो तेव्हा अचानक स्वामी मला कुठे ना कुठे दर्शन देतात. असे अनुभव अनेक भक्तांनी घेतलेले आहे. पण प्रश्न असा आहे की हा केवळ योगायोग असतो की हा कोणीतरी संकेत देत असतं. आध्यात्मिकदृष्ट्या विचार केला तर अशा घटनांना केवळ योगायोग म्हणणे योग्य नाही, कारण भक्ती आणि श्रद्धेच्या प्रभावामध्ये स्वामींचे नाव किंवा मग त्यांचा फोटो, त्यांचे संदेश हे अनेकदा आपल्याला मार्गदर्शन करायलाच दिसत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की स्वामींचा फोटो अचानक दिसणं किंवा मग त्यांचा एखादा संदेश नजरेसमोर येणं हा संकेत असतो की योगायोग. आपली स्थिती किंवा मग स्वामींचा संकेत जेव्हा आपल्या आपले मन गोंधळामध्ये असते, संकटामध्ये असते आणि आपण एखाद्या उत्तराच्या शोधामध्ये असतो तेव्हा आपले अंतर्मन स्वामींकडे मदतीसाठी पुकार करत असते. अशा वेळेला अचानक त्यांचा फोटो दिसणे ही केवळ दैवी वेळ असते. तो फोटो म्हणजे एक प्रकारचं आश्वासनच असतं की तुझ्यासोबतच आहे, घाबरू नकोस. हा क्षण खूप सूक्ष्म असतो, पण यामागे खूप मोठे आध्यात्मिक सामर्थ्य असते. नामस्मरणाचे सामर्थ्य. आपण स्वामींचे नामस्मरण करत असताना ते आपल्या मनामध्ये जागृत होतात. म्हणूनच एखाद्या क्षणी जर आपण त्यांचे नाव घेऊन काही विचार करत असू आणि लगेचच कुठेतरी त्यांचा फोटो आपल्याला दिसला, संदेश दिसला, तर ते त्या विचाराचे उत्तर असू शकते. स्वामींच्या कृपेसाठी पात्र असण्याची गरज. स्वामी प्रत्येक क्षणी आपल्या भक्तांकडे लक्ष ठेवून असतात, पण आपल्याकडूनही सातत्याने नामस्मरण, सेवा, निस्वार्थ भाव आणि समर्पण हवे असते. या चार गोष्टी निर निर्माण होतात तेव्हा स्वामी स्वतःहून मार्गदर्शन करतात. त्यांच्या फोटोचे अचानक दर्शन ही कृपेचे लहानसे रूप असते. स्वामींचा अचानक फोटो दिसणे परीक्षा की कृपा. कधीकधी स्वामींचा फोटो हा अगदी संकटाच्या वेळी दिसतो. काही वेळा लोक विचारतात की हे संकटाचे संकेत आहे का? तर याचे उत्तर आहे, तो फोटो संकटाची जाणीव करून देण्यासाठी नाही, तर संकटामध्ये दिलासादायक ठरण्यासाठी असतो.
त्या क्षणी आपल्याला मनोधैर्य मनोधैर्याची गरज असते आणि स्वामींचे दर्शन हे मनाला आधार देते. अनेक भक्तांचे अनुभव अनेक भक्तांच्या जीवनामध्ये घडले आहे की जेव्हा त्यांनी कोणत्याही मार्गदर्शनाशिवाय एखादा मोठा निर्णय घेण्याचा ठरवला तेव्हा अचानक त्यांना स्वामींचं दर्शन झालं आणि मन स्थिर झालं. काही जणांना गाडीवर, मोबाईलमध्ये किंवा मग अगदी स्वप्नातही स्वामींचे दर्शन होते. हे सर्व संकेत आहे की स्वामी तुम्हाला ऐकतात, पाहतात आणि योग्य वेळी उत्तरही देतात. संकल्पशक्तीचा परिणाम. कधीकधी आपण एवढे खोल व त्यांच्याच आठवणीमध्ये जातो की आपल्या मनाची ऊर्जा स्वतः त्या प्रतिमांना खेचून आणते. ही श्रद्धेची ताकद असते. त्यामुळे स्वामींनी सतत अंतर्मनातून हाक देणारा भक्त त्यांना प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे पाहतोच. विश्वासाचे बळ. कोणत्याही भक्तासाठी त्याचे गुरु किंवा आराध्य दैवत हे त्याच्या जीवनाचा केंद्रबिंदू असतात. अशा वेळेला एखाद्या अडचणीमध्ये, गोंधळामध्ये, भीतीमध्ये असताना जर स्वामींचे अचानक दर्शन झाले तर तो भक्त हे संकेत म्हणून घेतो की स्वामी आपल्या पाठीशी आहे. चिंतनासाठी स्वामी महाराज म्हणतात की चिंता नको, चिंतन करा. परंतु अनेकदा आपण जीवनामध्ये इतके गुंतून जातो की स्वामींचे स्मरण विसरतो. अशा वेळेला अचानक दिसणारा स्वामींचा फोटो म्हणजे एक जागरूकतेचा इशारा असतो की माझं स्मरण कर. भेट की संदेश महाराज देत असतात. हे सतत भक्तांच्या संपर्कामध्ये असतात. त्यांच्या कृपादृष्टीने ते कोणत्याही रूपामध्ये दर्शन देतात. कधी एखाद्या वृद्धाच्या रूपात, तर कधी गाडीवरच्या फोटोमध्ये, तर कधी एखाद्या विचारामध्ये. स्वामी कधीच प्रकट किंवा मग गुप्त या स्वरूपामध्येच नाही, तर संदेश रूपाने सुद्धा भक्तांना भेट देतात. स्वामींची कृपादृष्टी आणि आश्वासन. स्वामींचा फोटो दिसणं ही केवळ नजरभेट नसते, तर ते तुमच्यावर कृपा करत असतात याचा संकेत असतो. कधी आपल्याला स्वतःवर विश्वास राहत नाही, वाटते की मी फार चुकीच्या मार्गावर चालले आहे, तेव्हा अचानक दिसणारे स्वामींचे दर्शन म्हणजेच एक आश्वासनच आहे असे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. बऱ्याचदा असं वाटतं की हे सगळे फक्त मनाचे खेळ आहेत, पण अनुभवी भक्त सांगतात की ज्या वेळेला सर्व मार्ग बंद होतात, आपण संकटामध्ये असतो, तेव्हा असे संकेत सहज मिळतात. यामागे कोणताही योगायोग नसतो, तर स्वामींच्या कृपेने मिळालेली एक थेट साक्ष असते. तर या संकेतांना आपण योग्य प्रकारे समजून घेतलं, तसंच योग्य प्रकारे जर नामस्मरण चालू ठेवलं तर स्वामींच्या उपस्थितीचा अनुभव सातत्याने येऊ लागतो. स्वामींचा अचानकपणे फोटो दिसणं, संदेश दिसणं हा योगायोग नाही, तर तो भक्तांच्या भावनेला मिळालेला प्रतिसाद असतो. तो फोटो, ते शब्द, ते चित्र हे सगळे आपल्याला सतत जागृत ठेवण्यासाठी आहे. महाराज केवळ मंदिरामध्ये किंवा मग फोटोमध्ये नसतात, तर ते आपल्या अंतःकरणामध्येही असतात. जर तुम्हालाही असे सतत अनुभव येत असेल तर समजून जा की स्वामी तुमच्यासोबत आहे. तुम्ही एकटे नाही. कोणत्याही अडचणीमध्ये, संकटांमध्ये नेहमी त्या तुमच्या ते तुमच्यासोबत आहे. अशा प्रकारे दर्शन होते तेव्हा त्याकडे दुर्लक्ष करू नका, त्याचे स्वागत करा, मनामध्ये धन्यवाद व्यक्त करा आणि त्या क्षणाला पवित्र मानून अधिकाधिक स्वामींचे नामस्मरण करा. स्वामींचे मार्गदर्शन हे अनेकदा अशाच उत्तरामधून आपल्यापर्यंत पोहोचत असते. कधी संकटाच्या वेळी, कधी निर्णयाच्या वेळी, तर कधी अंधारामध्ये असताना स्वामी आपल्याला दर्शन देतात, कारण ते आपल्याला अडचणीतून बाहेर काढण्यासाठी सतत सज्ज असतात. यासाठी मन शांत ठेवा, त्यांच्यावरती पूर्ण विश्वास ठेवा आणि श्री स्वामी समर्थ हे नाम सतत अंतःकरणातून घेत राहा, कारण स्वामींचे दर्शन हे संकटातच नव्हे तर सदैव सोबत असल्याचे देखील लक्षण आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि त्याचबरोबर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.